दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील गुंडगे परिसरात सहा ऑगस्टच्या रात्री एक थरारक घटना घडली. स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरट्यांच्या एका टोळीचा डाव हाणून पाडण्यात यश आलं आहे. संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवत नागरिकांनी अतिशय धाडसाने एका चोरट्याला पकडून पोलिसांच्या हवाली केलंय. तर उर्वरित तीन ते चार चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. मिळालेल्या माहितीनुसार रात्रीच्या सुमारास परिसरात एक रिक्षा संशयास्पदपणे फिरताना नागरिकांच्या निदर्शनास आली. जागरूक नागरिकांनी रिक्षा अडवून त्यामधील व्यक्तींची विचारपूस केली असता चोरटे गोंधळले आणि काही क्षणातच त्यातील चोरट्यांनी पळ काढला. मात्र नागरिकांनी प्रसंगावधान राखत एका चोरट्याला घट्ट पकडून ठेवले आणि तात्काळ कर्जत पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पकडलेल्या चोरट्याला ताब्यात घेतलं. रिक्षाची झडती घेतली असता त्यामध्ये चोरीसाठी वापरण्यात येणारी विविध हत्यारे, कात्री, बॅटऱ्या तसेच चेहरा लपवण्यासाठीचे मुखवटे सापडले. या प्रकरणात ही टोळी एक सराईत गुन्हेगारी टोळी असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्जत पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. कर्जत पोलीस या टोळीचा संपूर्ण तपास करत असून फरार चोरट्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये काहीसे भीतीचे वातावरण असले तरी स्थानिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. lokshakti लाईव्हसाठी नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.